नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना पाच मोठ्या भेटवस्तू मिळणार. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सरकार दिवाळी दोन हजार पंचवीसपर्यंत कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना भेटवस्तू देण्याची तयारी करत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या तयारीसोबतच या महिन्यात पेन्शन वाढ आणि विमा संरक्षणाबाबत निर्णय अपेक्षित आहे. या ऑक्टोबरमध्ये आणखी मोठे निर्णय येणे बाकी आहेत. पाच कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक कोणत्या प्रमुख निर्णयाची वाट पाहत आहेत ते जाणून घेऊया. ए टी एममधून पी एफ काढणे सोपे होईल. सरकार पी एफ काढणे आणखी सोपे करणार आहे. आता कर्मचारी आणि पेन्शनधारक त्यांचे पी एफ निधी थेट ए टी एम कार्ड आणि यू पी आयद्वारे काढू शकतील. यामुळे गरज पडल्यास पैसे काढणे सोपे होईल. ही सुविधा जून दोन हजार पंचवीसमध्ये सुरू होणार होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ती उशिरा सुरू झाली. आता दिवाळीच्या आसपास ती सुरू होण्याची शक्यता आहे. पेन्शनमध्ये वाढ. ई पी एफ ओ बोर्डाची बैठक दहा आणि अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. किमान ई पी एस पेन्शन एक हजारवरून एक हजार पाचशे किंवा दोन हजार पाचशे करण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. अलीकडेपर्यंत शहाण्णव टक्के पेन्शनधारकांना चार हजारपेक्षा कमी पेन्शन मिळत होते, जे आता वाढवता येईल. ई पी एफ ओ तीन पॉईंट झिरो दिवाळीपूर्वी लॉन्च होऊ शकते. सरकार दिवाळी दोन हजार पंचवीसपूर्वी E P F O three point zero launch करण्याची अपेक्षा आहे. यामुळे पी एफ काढणे सोपे होईल आणि यू पी आयद्वारे पैसे काढता येतील. त्यात एक नवीन डिजिटल प्लॅटफॉर्म देखील समाविष्ट असेल, जो पी एफ सदस्यांसाठी गोष्टी आणखी सोप्या करेल. पी एफची सर्व माहिती आता डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असेल. E P F O three point झिरोमध्ये एक नवीन ऑनलाईन डॅशबोर्ड समाविष्ट असेल, जो कर्मचाऱ्यांना त्यांच्या मोबाईल फोन किंवा संगणकावरून त्यांचे पी एफ बॅलन्स पाहण्याची परवानगी देईल. या डॅशबोर्डमुळे कर्मचाऱ्यांना मासिक पगार ठेवी तपासता येतील आणि दाव्याची स्थिती माहिती मिळू शकेल. विमा संरक्षण वाढेल. ई डी एल I योजनेअंतर्गत प्रत्येक ई पी एफ सदस्याला सात लाखांचे मोफत विमा संरक्षण देखील दिले जाते, ज्याचा प्रीमियम कंपनी भरते आणि कर्मचाऱ्यांकडून कोणतेही पैसे कापले जात नाहीत. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून हे विमा संरक्षण आणखी वाढू शकते..